तुम्हा समोर एक कथा सादर करणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि प्रामाणिक पहारेकरी. एकदा शिवाजी महाराज राज तोरण्याहून राजगडाकडे जायला निघाले होते. तोरण्याकडून राजगडाकडे जायला निघाले होते. तेव्हा तेव्हा ते तेव्हा दिवस मावळायला खूपच थोडा अवधी राहिला होता, म्हणून शिवाजी महाराजांनी एका छोट्या गड किल्ल्यावर मुक्काम ठोकण्याचा निर्णय घेतला. तेवढ्यात दिवस मावळून अर्धा घटकही झाला नव्हता आणि गडाचे दरवाजे बंद झाले होते व त्यामुळे स स सगळ्यांना असा विचार पडला की आता काय करायचे. महाराज पुढे पुढे सरसावले व दर दरवाजावर हा थाप मारून आवाज दिला की कोण आहे तिकडे, दार उघड. पहारेकरीने तो आवाज ओळखला, पण त्याला माहीत नव्हते की हे शिवाजी महाराजच आहेत. तो म्हणाला, कोण आहे? तर शिवाजी महाराज म्हणले, आम्ही राजे आहोत, आम्हाला गडाच्या आत यायचं आहे. पहारेकरी म्हणला, मला ते माहीत नाही, पण तुम्ही कोण आहात ते नीट सांगा. मला शिवाजी महाराजांची आज्ञा अशी आहे की सांज सांज झाली की दरवाजा बंद करायचा व तांबडे फुटायच्या वेळेस तो उघडायचा. मग त्या पहारेकऱ्याने सांगितले. असे सांगितल्यावर महाराज म्हणाले, आम्ही खरोखर महाराज आहोत, दरवाजा उघडा. पण पण पहारेकऱ्याने दरवाजा उघडला नाही. सकाळी उठ सकाळी उठून पहारेकऱ्याने दरवाजा उघडला तेव्हा तो बघतो तर काय, श शिवाजी महाराज बाहेरच गडाच्या बाहेरच उभा होते आणि खाली बसले होते गडाच्या पायथ्याला. मग तेव्हा पहारेकऱ्याने त्यांना आत नेले व त्याचा चेहरा खूप भीतीने थरथरत होता. त्यामुळे शिवाजी महाराज हळूहळू पावलांनी त्याच्या त्याच्यापाशी गेले व शाबासकी देत म्हणाले, तुमच्या तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या मर्दांमुळे आमच्या आमचे स्वराज्य उभं राहिले आहे. धन्यवाद.